सरपंच बाई, तुम्ही मनावर घेतलं बाई.
हो.
अहो ऐका, जाऊ द्या, द्यायचे सोडून नका देऊ राजीनामा.
नाही गोटूजी, आता मी मनावर घेतले.
परत एकदा विचार करा राव.
नको, काही गरज नाही आता.
ते बापजी सुनीसाठी राजीनामा देता बाई तुम्ही. अहो त्यांना हेच पाहिजे.
नाही गोटूजी, आता मी ठरवलं, मला ना ह्या राजकारणात पडायचंच नाही बघ. बस झालं आता.
बरं बरं मी काय म्हणतोय, माझ्यासाठी नका देऊ राजीनामा. अहो तुम्ही लय चांगली काम करताय गावासाठी.
नको नको.
माझ्यासाठी माझा विचार करा की राव.
नाही, आता बसच झालं सगळं.
अहो एकदा विचार करा ना सरपंच बाई.
नाही गोटूजी, आता नाही होत माझ्याच्याने.
अ, नका ना देऊ.
नको, ठरलंय मग
बरं तुम्ही माझा ऐकणार आहे का नाही?
माझं ठरलंय गोटूजी, आता तुम्ही काही बोलू नका.
मग तुम्ही माझं ऐकणार नाही ना?
नाही.
काय करायचं तुम्हाला ते करा, मी चाललो.
अय, चला झटपट करा खटपट. नीलाची दाढी कटिंग वीस रुपये चाळीस रुपये वीस रुपये चाळीस रुपये, चला लवकर.
ए निल्या, अरे लय डोकं दुखतंय, दाबून दे का.
डोकं दुखतंय?
अ.
अरे बस एकदम मस्त असं डोकं दाबून देतो ना, तुझं डोकं दुखीच गायब होईल. एक नंबर खतरनाक मालिश करणार टिंगऱ्या.
अ.
हा शांत शांत. येस. कोण रडतंय रे? अय ते टिंगरे रडते काय? अ टिंगरे, अरे रडा काय झालं बाबा? मी तुझी मान नाही मुरगाळली लई.
मला जायचे नाही रे लागा निल्या.
मग
सरपंच बाई राजीनामा देते.
काय देते?
राजीनामा.
आणि का?
ती म्हणते की मला नाही करायचं राजकारण.
अरे पण का?
आता मला नाही माहिती.
ते बघ. अय ते अरे रडत गेलं रडत आलं काय? ही पहिली गोष्ट बाप जानाला सुनीलाला सांगतो, लय महत्वाची बाबा, दादा नंतर करता येईल, पहिली गोष्ट सांगतो.
दिलं परत माघारी मागता येते का त्याला? माघारी मागायचं नाही आणि काय नाही. एकदा दिलं पैसे का दिलं गेलंच.
गेलं.
काय आणि माणसात मागत आहे तू.
म्हणजे मग आणखी आपलाय दहा जायचा त्याचं बिघडलेलंच आहे.
आणि नाही म्हणल्यावर काय म्हणतात माहिती का? एवढं पैसे नाही का खिशात तुमच्या, आता कसं करायचं?
हा, म्हणजे म्हणजे दम देऊन पैसे घ्यायचे पियासाठी.
<laughs> मग आता
हा आहे.
काही जण तरी ना डायरेक्ट दारात.
अण्णा अण्णा अण्णा, तुमच्या तुमच्यासाठी एक लय महत्वाची बातमी आहे माझ्याकडे.
ए काय
सरपंच बाई का नाही, सरपंच बाई राजीनामा देणार आहे आज.
हा राजीनामा देणार रे,
कशी बातमी आहे?
राजीनामा देणार रे.
हा मग
पण कधी, किती वाजता?
नाही ते नाही आपल्याला माहिती.
ये का काय सांगितली का नाही?
नाही ते बी नाही आपल्याला माहिती.
चल आपण विचारून येऊ त्यांना, चल.
अहो नाही नाही माझ्या धंद्याच टाइम आहे, म्हणलं तुम्हाला बातमी सांगा फक्त.
अरे तुझा धंदा राहू दे बाजूला, चल लवकर.
बरं चला.
चल येऊ का बाबा? आनंदी आनंद गडे ढवळे तर ढवळे चोहीकडे, आनंदी आनंद गडे. नंद्या, ए नंद्या इकडे.
काय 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 अण्णा,
नंद्या लय खुश आहे बघ आज मी, आनंद आनंद झालाय नुसता मला.
अं, काय झालं एवढं खुश व्हायला अण्णा?
काय झालं?
हं?
अरे काय झालं नाही ते विचार. आजवर जे मनात होत ना, जे मनात साठलं होत तसंच घडतंय बघ सगळं. हा
इकडे बघा अण्णा. ए अण्णा, का गाव सोडून जायला का काय तुम्ही? यायला बरं झालं आता तरी गावातले लोक सुखात जगत आहे ना.
हे नंद्या, अरे असं काय बोलतोय, तसलं काय होणार नाहीये. अरे सरपंचीन बाई का सरपंचीन बाई त्या राजीनामा देणार आहेत. हा, आणि एकदा का त्यांनी राजीनामा दिला आणि जर का महिलांसाठी राखीव जागा नाही आली तर गावात जी निवडणूक होईल का त्यात मीच सरपंच होणार बघ, बाबजी ढवळे सरपंच. त्या सुन्याला तर आहे ना, त्या सुनील पिवळेच पिवळच बाहेर काढतो बघ आता, त्याला उलथून टाकत असतोय निवडणुकीत.
आयला, एवढा आनंद काय आहे त्याच्यात लगे?
अरे आनंद काय म्हणजे लय आनंद झालाय बघ. एक काम करतो आता मी पुढे जाऊन ये ना, बँडवाल्यांना सांगतो तू पोरं बिरं घेऊन ये नाचायला, गुलाल घेऊन ये, आज धिंगाणाच घालायचा बघ सगळा. चला.
ए निल्या, कुठे चालला एवढा काय काय?
बरं झालं सुनील तात्या तुमच्याकडे येतो तुम्ही.
का रे?
अहो तुमच्यासाठी लय मोठी आनंदाची बातमी आहे.
काय?
सरपंच बाई राजीनामा देते त्याच्या पदाचा.
काय सांगतो? खरं?
हा मग होय.
आयुष्यात?
अहो आईची अंतर.
अरे बाप, पण तुला कोणी सांगितलं?
अहो तो टिंगऱ्या नाही का तिचा पिये, हा गोट्या टिंगरे, तो आलता मायक रडत रडत, लय रडत होता, रडून रडून म्हणला सरपंच बाई राजीनामा देणार आहे, आणि रडत रडतच गेला.
गोट्या?
मग म्हणलं पहिली बातमी सुनील तात्याला जाऊन सांगितली पाहिजे.
गोट्याने सांगितले ना म्हणजे बातमी खरी असेल.
नाही म्हणजे माझा विश्वास नाही का? नाही विश्वास नाही का माझ्या?
तस अरे तसं नाही बाबा, तू तर माझाच माणूस आहे ना, पूर्ण विश्वास.
मग
एक काम करू, चल सरपंच बाईकडे जाऊ, तिलाच विचारू.
नाही नाही नाही, मी नाही येणार, माझ्या धंद्याचा टाइम आहे, मला धंदा करायचा, तुम्ही जावा, तुम्ही विचारा. हा नाही नाही, नको नको नको, जावा.
अरे चल चल ना,
अहो तुमच्या आनंदासाठी बातमी आहे, माय नाही काय, तुम्ही जा जावा जा.
जाऊ दे, मीच जातो.
पण काय नाही, ती सरपंच बाई राजीनामा का देणार आहे बरं?
हा काय तिला वाटतं राजकारण करायचं नाही.
हा, अरे राजकारण काय तिच्या सारख्याचा खेळ आहे का?
मग
त्याला माझ्यासारखा मुरलेला मुरब्बी धुरंधर राजकारणी लागतोय.
जसे की तुम्ही आहे.
हा, हाडाचा राजकारणी आहे मी, हाडाचा,
पण हाड कुठे अण्णा?
हाडा मासाचा राजकारणी आहे.
हा तसं होय.
अरे ग्रामपंचायत आणि सरपंच हे अण्णांनीच हाताळलं जाणं.
हा <laughs> पण अण्णा काही म्हणा, तुमच्या हाताची ताकदच नाहीये, मी डायरेक्ट खाली वाकलो.
वजन वजन
<laughs> खतरनाक वजन आहे तुमचं.
आणि मग
हा, एखाद्याच्या अंगावर बसला खाली पराठा होईल एखाद्याचा.
गोट्या, ए ए, गोटे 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 गोटे, अरे थांब गोटे गोटे थांब. काय रे, ए ऐक ना, सरपंच बाई राजीनामा किती वाजता देणार आहे?
ते नाही मला माहिती, जाऊन विचारा त्यांना.
अरे काही घरी जाऊन विचारायचं कसं वाटतं ते बरोबर नाही वाटत ना.
मग नका ना विचारू, कुणी सांगितलं विचारा म्हणून?
अरे असं काय करतो, मला आनंदच एवढा झालाय ना की राहू ना. सांग ना, तुला नाही माहिती?
मला नाही माहिती.
बरं एक काम कर, चल आपण जाऊ.
चला.
चल. ए गोट्या बघ ना, विचार ना किती वाजता देणार आहे राजीनामा.
अहो तात्या मला नाही माहिती, तुम्ही जा आतमध्ये विचारा.
हे टिंगरे, अरे बघ ना, विचार कावा देणार राजीनामा?
मी सांगितलं ना मला नाही माहिती, जावा ना आज जाऊन विचारा ना.
एवढं काय खेकास तू? एकदा त्यांनी राजीनामा दिला का परत आमच्याच हाताखाली काम करायचंय तुला.
बघू तवा तवा बघू.
आलंय बेवड.
ए कुणाला बेवडा म्हणतो रे गोट्या? कशाला जमले तरी हे कुत्रे साले?
राजीनामा घ्यायला.
राजीनामा घ्यायला, राजीनामा घ्यायला आले की गावातले सगळे कुत्रे. अरे ती बाई एवढं चांगलं काम करायला लागली तर ते तुमच्या डोळ्यात खुपायला लागलं, तुम्हाला देखवाना गेलं. अरे आजपासून काय कमी केलं त्या बाईनं मला सांगा? आपल्या गावासाठी काय कमी केलं त्या बाईनं? हं? लगेच तिचा राजीनामा घ्यायला आले तुम्ही. अरे पुढच्या वेळेस जरी तुम्ही तिला म्हणलं ना, बळजबरी केली ना, तरी ती उभा राहायची नाही रे. हा.
अरे राजकारण आहे का? तिचा धंदा नाही. राजकारण तुमचा धंदा आहे कुत्र्यानं, तुमचा धंदा आहे राजकारण हे. तुमची सत्ता गेली तर तुमच्या जीवात असा तळ तळतळाट झाला, असा तळफळाट झाला तुमची सत्ता गेली तर. हा. अरे खुरप घेऊन वावरात जाणारी बाई आहे ती, तिनं आज जरी राजीनामा दिला ना तरी तिला काय फरक पडणार नाही. हा? लगे उरबडीत आले असे ढवळे पिवळे, राजीनामा द्या राजीनामा द्या म्हणत. काय चुकलं त्या बाईचं मला सांगा, काय चुकलंय? हं? म्हणजे तुमच्या मर्जीतील लोकांना कॉन्ट्रॅक्ट दिलं नाही ही तिची चूक आहे का? ग्रामपंचायतीमधला भ्रष्टाचार बंद केला ही तिची चूक आहे? आमच्यासारख्या गोरगरिबापर्यंत शासनाच्या योजना पोहोचविल्या त्या बाईना, काही चूक आहे तिची सांगा मला. हा? हे गाव म्हणजे तुमची जहागिरी आहे का? ढवळ्या पावळ्या हो. अरे लोकांनी निवडून दिलं तिला, करू द्या रे तिला, तिचं काम करू द्या. मागा राजीनामा मागा. कुत्र्यांनो, हलकट कुत्रे झाले.
मी माझा राजीनामा तयार केला, आता तालुक्याला जाऊन अधिकाऱ्याला देते.
राजीनामा बिलकुल नाही द्यायचा, मला ते मंजूर नाही.
असा सरपंच परत होणार नाही. आम्हाला किती जमायचं नाही. मला ह्यो राजीनामा मंजूर नाही.
नमस्कार.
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 आपली सरपंचीन बाई ही वेब सिरीज आता इथेच संपत आहे. सरपंचीन बाईचा प्रवास इथपर्यंतचाच होता.
तुम्हाला जर आमचे एपिसोड आवडले असतील तर नक्कीच लाईक करा.
आणि लाईक सोबत कमेंट पण करा
आणि अजूनही कोणी adarsh marathi हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.
आणि पाहत राहा आपली
adarsh marathi.
adarsh Marathi.
धन्यवाद.
धन्यवाद.